मांडवा येथील ज्ञानेश्वर महाविद्यालयात शाळेच्या पहिल्या दिवशी वृक्षारोपण. रिसोड तालुक्यातील मांडवा येथील ज्ञानेश्वर विद्यालय व कनिष्ठ महाविद्यालयामध्ये नवीन शालेय सत्राच्या पहिल्या दिवशी वृक्षारोपण तसेच विद्यार्थ्यांचा स्वागत सोहळा पार पडला. या कार्यक्रमानिमित्त संस्था अध्यक्ष अविनाश कार्यदे बांगर, डॉक्टर जुमडे, प्राचार्य बी. डी. घुगे यांची प्रमुख उपस्थिती होती. सर्वप्रथम प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते तसेच संस्थेचे अध्यक्ष अविनाश कार्यदे व प्राचार्य बी. डी. घुगे, ज्येष्ठ शिक्षक केदार यांच्या हस्ते वृक्षारोपण आणि विद्यार्थ्यांना शालेय बॅग व पुस्तक वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. यावेळी बी. N. Shirsat, E. P. Kute, S. D. Jadhav, J. K. Nagare, K. T. Garkal, A. H. Kayande, S. R. Ade, S. D. Munde, V. K. Jaybhaye, B. D. Jadhav, S. S. Davande, A. N. Wadhwe, Dakhore, Lemade, R. N. Kayande, A. D. Sangle, G. N. Bharti, S. P. Ingale, D. J. Sawale, P. T. Sable यांच्यासह विद्यालयाचे शिक्षकेतर कर्मचारी, शाळेतील विद्यार्थी, विद्यार्थिनी, पालकांनी बहुसंख्येने उपस्थित होती. उदयवार्ता न्यूज, केशव गरकळ, रिसोड, वाशिम.